अतिशय त्यांना सन्मान देऊन या राज्याचे किंवा आघाडीचे नेते प्रकाशजी आंबेडकर साहेबांचा सन्मानपूर्वक आदर आम्हाला सर्वांना आहे आणि त्यांचा सन्मान देऊन आणि त्यांच्या विचारांचा दे। दे सन्मान देऊन आम्ही सर्वच मंडळी एकत्र येऊन या जिल्ह्यामध्ये एक चांगला पायदा पाडावा आणि चांगल्या विचाराचे लोक उद्याच्या नगरपालिकेमध्ये असतील किंवा महापालिका असेल जिल्हा परिषद असेल त्या ठिकाणी निवडणुकीला सामोरं जाण्यासाठी एका विचाराचे लोक एकत्र आल्यानंतर एक शक्ती आमची वाढेल ह्या उद्देशानं आमची ही युती किंवा आमची ही आघाडी भरलेली आहे त्यामुळं ही बैठक आपण जेव्हा आजची पत्रकार परिषद आयोजित केली आणि मला खात्री आहे की आमची दोन्ही शक्ती एकत्र आल्यानंतर उद्याच्या या निवडणुकीला निश्चितपणानं काँग्रेस पक्ष आणि वंचित आघाडी आमची सर्व लोक एका विचारा विचार, विचार, एक विचाराला लढल्यानंतर निश्चितपणे सर्वच लोकांना आव्हान करू इच्छितो की आमचा हा विचार काँग्रेस पक्षाचा विचार आणि वंचित आघाडीचा विचार एकत्र घेऊन आम्ही आता पुढे जाणार आहोत आणि निश्चितपणानं त्या विचाराला लोक साथ देतील आणि आम्हाला आमच्यावर विश्वास ठेव आम्हाला सत्ता काँग्रेस पक्षाच्या किंवा वंचित आघाडीच्या आमच्या दोघांच्याही संयुक्त प्रयत्नामधून सत्ता स्थापन करून आम्हाला प्रामाणिकपणान गरिबाची सेवा या ज्या काही विकासाचे काम असतील ते करायचे आहे आणि त्या संदर्भामध्ये आम्ही सत्ता मागतोय सत्ता मागतो म्हणजे मा काही आमच्यासाठी नाही गरिबाच्यासाठी जे काही कामं असतील ते कामं आपल्याला करायचे आहे सर्वसामान्य माणसाला न्याय देण्याचं काम दोन्ही आघाडीच्या माध्यमातून आम्हाला करायचं आहे आणि ते आम्ही करू एवढंच आपल्याला छायानिमित्तानं सांगतो आणि यापेक्षा दुसरा काय आमचा काही विचार वेगळा राहू शकत नाही आता आम्ही हे अतुट जोडी आहे हे न तुटणारी आमची आघाडी आहे ही आघाडी म्हणजे पक्की प्रामाणिकपणानं एकोणेकावर विश्वास ठेवून चार आम्ही आम्ही काय घेऊन आम्ही आणि विचार एकाचा विचार एकोण एका देऊन घेऊन चर्चा करून आम्ही विचारांचे जवाण कवाण करून ही आघाडी केलेली आहे त्यामुळे या, या आघाडीमध्ये आता काही बदल होणार नाही आणि निश्चितपणानं कोण काय बोललं कोण काय झालं मागे कुठल्या तरी तुमच्याच माध्यमातून आपल्या काही गोष्टी झाल्या असतील तसं काही होणार नाही यापुढे आम्ही सर्व सर्वच निवडणुका निश्चितपणाने खांद्याला खांद्या लावून आम्ही एका विचाराला जाऊन एवढा आपल्याला आजच्या या आपल्याला सांगतो आपण आला